एक गोष्ट मला आपल्याला नक्की सांगितली पाहिजे. गेल्या काही महिन्यापासून आरक्षणाच्या बाबतीमध्ये फार मोठं वादळ उठल्यासारखं वाटतंय किंवा उठवलं जात आहे. आपण सगळ्यांनी एक लक्षात घ्या, मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे ही आपली पहिल्यापासूनची भूमिका आहे. पृथ्वीराज चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करत होतो. कायदा तयार केला, कायदा तयार केला, आपण पाठिंबा दिला. फडणवीस साहेबांनी फडणवीस साहेबांनी दुसरा कायदा केला, आपण पाठिंबा दिला. आपलं म्हणणं एवढंच आहे. आणि आता पंधरा आणि सोळा फेब्रुवारीला, पंधरा सोळा किंवा सतरा फेब्रुवारीला नवीन कायदा परत मराठा समाजाला वेगळं आरक्षण देण्याचा येतो आहे. त्या कायद्याच्या पाठीमागे सुद्धा आम्ही खंबीरपणे उभे राहणार आहोत. आपलं म्हणणं एवढंच आहे की आपल्या बरोबर सर्व इने अनेक समाज आहेत, त्या समाजाला कुठेही दुखवता कामा नये. कारण पक्ष म्हणून पुढे जात असताना, समाज म्हणून पुढे जात असताना, देश म्हणून पुढे जात असताना आपल्या सगळ्या लहान सहान समाजाला बरोबर घेऊन पुढे जावं लागेल. लहान सहान समाज जिथे जिथे असतील आपल्या मतदारसंघात त्यांचे हात धरून आपल्याला बरोबर न्यावं लागेल. त्यावेळेला आपला विजयाचा मार्ग जो आहे सुकर होणार आहे. आपलं जे स्वप्न आहे अजितदादांना मुख्यमंत्री बनवायचं आहे, ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी अल्पसंख्याक असतील, भटके विमुक्त असतील, दलित असतील, आदिवासी असतील, ओबीसी असतील, ह्या सगळ्यांची शक्ती आपल्याला बरोबर घ्यावी लागेल. आणि ही जी आमची भूमिका आहे, ही भूमिका सर्व पक्षांची आहे, सर्व नेत्यांची सुद्धा आहे, हे लक्षात ठेवा. कुणावर अन्याय होता कामा नये. फुले शाहू आंबेडकरांच्या समतेच्या विचारावर आपल्याला काम करावं लागेल. आपली जबान ही स्वच्छ आणि चांगली असली पाहिजे. पाय घसरला पडला तर उभं राहता येईल, पण आपली जीभ घसरली तर उभं राहणं कठीण होतं. शांततेनं सगळ्यांना बरोबर घेऊन जाण्याचं काम तुम्ही कराल तर विजय हा निश्चितपणे तुमचा आहे. आणि त्यासाठी आपण ह्या बैठकीतून जाताना निर्धार करायचा आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जो आहे निश्चितपणे अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली नंबर एक ची भूमिका या महाराष्ट्रामध्ये बजावल्याशिवाय राहणार नाही. आणि शेवटी सांगतो, मत सोच कि तेरा सपना पूरा होगा कि नहीं.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.